है, आ, कुरेशी कंपनिया प्रतिक्रिया भैया क्या आज जो आप, यहाँ पे जो निषेध निवेदन कर रहे हैं क्या है इसके पीछे का ये खरीदी बिक्री बंद करके रखे हैं पे आ, कोई खरीदी नहीं, कोई विक्री नहीं बिक्री नहीं समझो गाड़ियों जाने आने की परेशानी हो रही है खरीदी बिक्री माल लेके जाते टाइम में कोई पकड़ते हैं माल इसके लिए सब महाराष्ट्र हमारा पूरा बंद रखा है नांदेड़ जिला भी बंद है सब जिले बंद है इसी तौर पर सब तरी हे बंद रखा पूरी पुरी बिरादरी है, हमारी खुरेशी कमिटी बंद रखी आहे ये बंद ठेवण्याच्या मागचं नेमकं काय कारण नेमकं हे त्रासवाले गाड्या धरतात गाड्या आडवतात कोण कौन, कोण कौन, कोणाचा आहे बजरंगदार जे आहेत त्यांनी धरतात गाड्या धरून त्रास होते काही लोकांना मारहाण करतात मारहाण करतात त्रास आहे लोकांना गाड्या धरतात टाकतात जे ज्याला जे परमिशन आहे त्या जनावरांची खरेदी विक्री करू देत नाही तलाई मध्ये टाकतात सगळ्या पशु खरेदी विक्रीवरच बंदी घातलेली आहे आपण आता काय खरेदी करणार आहे बंद आहे आता ते तुमचा व्यवसाय कसा चालणार आहे काय कोणाचा जो विषय हो ना दर्यात नाही ना दुसरा आम परेशान आहे घर तर काय तक हमारा माल नाही हमारा बाजार ते घर तर काय तक हमारा माल नाही पैसे देके बीच मे चले जा माल उरक्षण दुनिया के परेशान लाखो रुपये का माल चलेगा हमारा आजपर्यंत किती नुकसान झाले झाले लिमिट कपडे तुम्ही काय नाही याच आमच्याकडे लक्ष द्याकडे आणि आमचे काय आता समजा कारभार बंद करून टाकले काय गोर्नमेंट यांच्याकडे लक्ष द्या आम्हाला काय कामानं लाव आपल्या सोबत काही तरुण देखील आहेत आणि त्या तरुणाच्या मनातील ज्या भावना आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत काय सांगणार आहेत आपण महाराष्ट्र बहस बंदी नाहीये बैस हे लाई परमिशन आहे तो परमिशन रहते हुआ भयस सहला क्यों पकड़ रहे और पकड़ने का जो कारण है जो पकड़ रहे खाली आम इंसान ये जो अपने सर के नॉर्मल है उनके पास लाइसेंस है क्या पकड़ने का उनके पास कुछ परमिशन है क्या उनको कुछ है क्या लाइसेंस परमिशन कुछ है तो उनके पास बताओ फिर क्यों पकड़ रहे अपना तो फिर बंदू बंदी आए बैल सत्या गौ सत्या गाय गायर बंदी है महाराष्ट्र ने हर बंदी के लिए महेश्वर देवेंद्र फडणवीस ने काल परवा मन बंदी नहीं खाटिक समाज महेश करू सकता मन हे त्यांचा काल परवा एक इंटरव्ह्यू झाले त्यांच्यावर इंटरव्ह्यू मला त्यांना म्हणले महेशवर बंदी नाही महाराष्ट्र शासनानं ना परमिशन दिली की सगळ्या कतलखान्यावर महेश तुम्ही कापू शकता महेशावर काही बंदी नाही तर हे महेश का पकडतात काय हे आम्ही शेतकरी कोण घ्याल नाही आम्हाला पकडल्या की नाही मग शेतकरीलाही पकडा ना, ना, ना। तुम्ही हे मैस कुठून घेतला बाजारामधून घेतल्या बाजारामध्ये कोण आलते हे शेतकरी आलते शेतकरी मस्त कुठून आणलास कशाला आणलास त्याला पण हे विचारा ना तुम्ही माझं हेच म्हणणं आहे आम्ही जर मशी घ्यायला कुठून बाजारात जे मशी आम्ही आणतात घेतात मध्ये तर ते मशीची पावती असल्यावर आम्हाला त्रास आहे जागा असल्यावर हे काय तर आहे की आम्हाला काहीतरी हे अशा उपयोग करून द्या मार्ग काढून द्या सरकार तुमचे प्रश्न मार्गी लावण्यात यशी आहे की अपयशी आहे काय चालणार आहे अपयशी आहे आमचे मागण्या पूर्ण झाले नाहीत आतापर्यंत भरपूर वेळेस मागण्या आंदोलन केलेत आता यांनी म्हणल्यासारखं फडणवीस साहेबांना आहे मशीवर काही बंदी नाही तरी पण गाडे धरतात मारहाण करतात काही जणांना मारून टाकले नेमक्या प्रमुख मागण्या तुमच्या कंपनी तर्फे काय आहे काय आमच्या मागण्या काय नाही आम्ही का जे माल घ्यायला ना कोण ते आम्हाला माल आमच्या घरापर्यंत येऊ हो द्या ना तुम्ही रस्त्यामध्ये का धरतात का पकडतात आम्हाला तेच सांगा ना फक्त तुम्ही आमच्या दुसरं काही मागणी नाही आमचे जे माल आम्ही पैसे देऊन घ्यायला ना फुकट्यामध्ये घ्यायला तर काय की आम्ही आमचे पैसे देऊन बाजारामधून घ्यायला जे इलिगल नाही ना माल ज्याला परमिशन आहे त्याला तुम्ही त्यालाही धराल आता जसं म्हणल्यासारखं महीला परमिशन आहे ते तर धरू नका ना तुम्ही त्यालाही धरून मधी घालणं त्रास देणं आता एवढे लोक आमचे बेरोजगार झालेले आहेत आता याचं काय काय करणार आहे सरकार एवढं लोक नाही आहे की शासनाने यांच्याकडे तात्काळ लक्ष देऊन त्यांचा उदरनिर्वाह जो होतो पोट भरण्याचा तो, तो तात्काळ शासनाने यांचे प्रश्न मार्गी लाव हेच या ठिकाणी त्यांचं म्हणणं येत आहे कॅमेरामॅन शुभम केंद्रेसह मी मयूर कांबळे महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह कडक खबर कंदार